माजी आमदार विलास लांडे यांची ओळख मुळात तेल लावलेला पहिलवान अशीच आहे. आजही राजकारणात त्यांच्या मनाचा ठाव कोणालाही लागत नाही. दिवंगत माजी खासदार गजानन बाबर यांच्या जीवनावर आधारित संघर्ष यात्रा या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात भाषण करताना लांडे पाटील यांनी सगळ्यांनाच चक्रावून सोडलं. साडेसात महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस फुटली तेव्हा विलास लांडे यांचे तळ्यात मळ्यात सुरू होते. लांडे पाटील हे मोठ्या साहेबांचे कट्टर समर्थक असल्याने इतर कोणीही गेले तरी विलास शेठ साथ सोडणार नाही असे त्यांचे समर्थक छाती ठोकपणे सांगत होते. प्रत्यक्षात हो नाही करत लांडे पाटील यांनी साहेबांचे बोट सोडले आणि अजितदादांच्या पंखाखाली जाणे पसंत केले. सोमवारी पुस्तक प्रकाशन सोहळ्यात बोलताना त्यांनी साहेबांची उपस्थिती असल्याने त्यांचे गुणगान सुरू केले. ते म्हणाले, माझे वडील विठोबा लांडे हे नगरसेवक होते. मी सुद्धा नगरसेवक झालो ते साहेबांच्या कृपेने. सर्वात तरुण महापौर झालो, कारखानदार झालो आणि तीन हजार लोकांना रोजगार दिला, ते सुद्धा साहेबांच्या कृपेने झाले. माझ्या घरातील देवाऱ्यात साहेबांचा फोटो आहे असे म्हणत लांडे पाटील यांनी शरद पवार यांची भलावना सुरू केली. उपस्थितांनी टाळ्या वाजवत त्यांना साथ दिली. तिकडे अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून शिरूर लोकसभेसाठी लांडे पाटील यांनी उमेदवारी मागितली आणि इकडे साहेबांची आपल्यावर किती कृपा आहे त्याचे तुणतुणे वाजवले.
ते बिल क्लिंटन आल्यानंतर सुद्धा आपल्याकडं तसं I T क्षेत्र झालं पाहिजे आणि कारखान्याचं भूमिपूजन झालं तर त्यांच्या लक्षात आलं की इथं कारखाना नको, इथं I T park उभे केलं, म्हणून ते I T park झालं आणि आता किती लाखो लोकांना त्या ठिकाणी नोकरी मिळते ते पवार साहेबांमुळं. माझी जी ऑटो कंपनी ती उभी करण्यामध्ये काम कोण करत असलं आदरणीय पवार साहेबांनी त्याला आशीर्वाद दिले म्हणून माझ्याकडे साधारण तीन हजार कंपनीमध्ये कामगार काम करतात.
नंतर रंगमंचावर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या शेजारी बसून गप्पा रंगल्या. शरद पवार यांना विलास लांडे यांचा स्वभाव चांगलाच माहीत असल्याने त्यांनीही त्यांच्या भाषणात शेठची हसत हसत खिल्ली उडवली. विलासरावांचा कारखाना आहे हे मला माहीत नव्हते. तिथे तीन हजार लोक काम करतात हे आता मी ऐकलं. बरं झालं, माझ्या डोक्यावरचं ओझं कमी झालं. आता निवडणूक आली, उद्याच्याला उमेदवाराला कोणी साथीदार पाहिजे असतो त्याचाच मी विचार करत होतो. विलास शेठ यांच्यासारखा ताकदीचा कोणीही मला दिसत नाही म्हणून म्हटले आमच्यावर उमेदवाराची सोय झाली.
मला माहीत नव्हतं, विलासांचा कारखाना मी ऐकलं होतं, पण त्यांनी आता या ठिकाणी सांगितलं किती दोन हजार लोक, किती तीन हजार लोक काम करतात. हे तुमचं वाक्य मी ऐकलं, माझ्या डोक्यावरचं ओझं होतं. कारण आता निवडणूक आली, डॉक्टर काले कोल्हे काम उत्तर करतात, पण हे नाही. आणि त्यामुळे आता उद्या त्यांच्या निवडणुकीला कुणीतरी पाठीराखा पाहिजे याचा विचार मी करत होतो. आता विलास इतका जबरदस्त आणि शक्तिशाली पाठीराखा मला काही इथं दिसत नाही.
आज तुम्ही हा खुलासा केला त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे.
शरद पवार यांचा शाल जोडीतला टोला लांडे पाटील यांना चपखल बसला. कार्यक्रमानंतर विलासशेठ लांडे पाटील यांचा दोन्ही डगरींवर पाय कसा याचा शोध घेतला. आयुष्यात भल्या भल्यांना चितपट करणाऱ्या शेठची खेळी काय याचे गूढ उकलले. शरद अजित दादांचे समर्थन करता करता शिरूर लोकसभेची उमेदवारी मागायची आणि नाहीच मिळाली तर एखादे महामंडळ अध्यक्षपद किंवा देवस्थान ट्रस्ट सदस्य किंवा अध्यक्षपद पदरात पाडून घ्यायचे. लोकसभा उमेदवारीसाठी इच्छुक म्हणून बातम्या पेरल्या, पण कोणीच विचारत नसल्याने शेवटी शेटने निर्वाणीची भाषा सुरू केली. पुस्तक प्रकाशन सोहळ्यात विलास शेठ मोकळे ढाकळे बोलले, पण त्यामागे त्यांचे दबाव तंत्र होते. अजितदादा आपल्याला काही देणार नसतील तर प्रसंगी त्यांच्या विरोधातील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे जाण्याचा गर्भित इशाराच त्यांनी त्यांच्या भाषणातून दिलाय.